त्यामुळे तुमच्या हातात हा मोबाईल वाजतोय, हे लक्षात घ्या. आणि दुसरं त्यांनी केलेलं महत्वाचं कार्य म्हणजे पासपोर्ट ऑफिस. परदेशात जाणाऱ्या मुलांकरता पासपोर्ट जे ऑफिस होतं, विभागाकरता शहरात जातोय, होळीमध्ये जायचं आहे, या सगळ्या सभा आटपायच्या आहेत, कोणी तूर्त थांबतो, परंतु खासदार साहेबांना आम्ही एवढं निश्चित सांगू शकतो, त्याला या मतदार राजापूर विधानसभा मतदारसंघाची तुम्ही काळजी करू नका.
आणि त्यांचं नाव जाहीर करायला तेराव्या यादीपर्यंत थांबावं लागलं त्यांना, तेराव्या यादीपर्यंत. मग याचा अर्थच असा आहे की भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांना माहिती आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत, इंडिया आघाडीचे उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार, त्यांच्या समोर कोणी द्या तो आपटणार म्हणजे आपटणारच हे माहिती असल्यामुळे शेवटी ठीक आहे, रिटायरमेंट झालेले ग्रस्त रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा नोकरीमध्ये ठेवतात तसा प्रयत्न केला निवडणुकीच्या रिंगणामध्ये. परंतु नारायण राणे या व्यक्तीबद्दल मला द्वेष नाही, पण नारायण राणे ह्या व्यक्तीच्या माध्यमातून जी राणेबाज विकृती ह्या कोकणामध्ये निर्माण झालेली आहे ना, त्यांचा आम्हाला राग आहे, त्याचा तिटकार आहे. म्हणून कालच्या मीटिंगमध्ये सुद्धा.